कवठेमहांकाळच्या राड्यानंतर खासदार sanjaykakapatil व rohitpatil यांचे परस्परांवर वार पलटवार. नगराध्यक्षपदाच्या निवडीमध्ये पराभव होतोय म्हणून माजी खासदार व त्यांच्या गुंडांनी माजी नगराध्यक्ष यांना मारहाण केली, rohitpatil यांचा आरोप. अरेरावीच्या भाषेमुळे कानशिलात लगावली हे आपण नाकारत नाही, पण काही भंपक लोक त्यांचं राजकारण करत आहेत, असं sanjaykakapatil यांचा आरोप. या प्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही गटाकडून फिर्याद दाखल करण्यात आली आहे. पूर्ण तपास करून पुढील कारवाई करण्यात येईल, असे पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील साळुंखे यांनी सांगितले. RR Patil गट आणि sanjaykakapatil गट यांच्यातील वाद हा सर्वश्रुत आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता कवठेमहांकाळमध्ये आबा आणि काका गटात पुन्हा संघर्ष उफाळून आलाय. भाजपचे माजी खासदार sanjaykakapatil यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह RR Patil गटाच्या माजी नगराध्यक्षाला घरात घुसून मारहाण केली, असा आरोप आमदार सुमनताई पाटील आणि rohitpatil यांनी केला आहे. शिवाय थेट कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यासमोर ठिय्या आंदोलनही केलं. तर हा सर्व भंपकपणा असल्याचे sanjaykakapatil यांनी म्हटलं आहे. sanjaykakapatil आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी माजी नगराध्यक्ष अयाज मुल्ला आणि त्यांच्या मुलाला आईला मारहाण केली, असा आरोप आबा गटाकडून करण्यात आला आहे. या पार्श्वभूमीवर sanjaykakapatil आणि कार्यकर्त्यांवर कारवाई करावी अशी मागणी आमदार सुमनताई पाटील आणि rohitpatil यांनी केली. त्यासाठी त्यांनी पोलीस स्थानकाबाहेरच ठिय्या आंदोलन केलं. कवठेमहांकाळ नगरपंचायत नगराध्यक्ष निवडणुका पार पडत आहेत. अनेक नगरसेवक आपल्या बाजूने येत आहेत, याच्या रागातून हे कृत्य केल्याचा आरोपही rohitpatil यांनी केला आहे. या मतदारसंघात कोणत्याही प्रकारची दडपशाही खपवून घेतली जाणार नाही, असेही ते म्हणाले. दरम्यान sanjaykakapatil यांनी या मारहाण प्रकरणी rohitpatil यांच्यावर टीका केली आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांकडून आपल्या स्वीय सहाय्यकाला आधी मारहाण करण्यात आली होती, त्याचा जाब विचारण्यास गेले असता अरेरावीची भाषा झाली. यातून आपल्या कार्यकर्त्यांनी अयाज मुल्ला यांच्या कानशिलात लगावली हे आपण नाकारत नाही, पण काही भंपक लोक त्यांचं राजकारण करत आहेत, असा आरोप sanjaykakapatil यांनी केला. शिवाय मतदारसंघात कोणतीही दडपशाही नाही, असं ते म्हणाले. केवळ प्रसिद्धीसाठी हे सर्व केले जात आहे, असा आरोपही त्यांनी यावेळी केला. sanjaykakapatil यांनी केलेल्या खुलासावरून rohitpatil यांनीही पलटवार केला आहे. त्यांच्या पीएला कोणत्याही प्रकारची मारहाण झाली नाही. जर मारहाण झाली असती तर त्यांनी पोलिसात तक्रार दाखल का केली नाही? शिवाय या मतदारसंघात आता माफिया विरुद्ध सर्वसामान्य असा संघर्ष सुरू झाला आहे. आपल्यावर भंपक म्हणून टीका केली म्हणून आपण भंपक होत नाही. शिवाय भंपक कोण आहे हे लोकसभेला जनतेने दाखवून दिले आहे, असा टोलाही त्यांनी या निमित्ताने लगावला. शिवाय आगामी विधानसभेतही तुम्हाला तुमची जागा दाखवून देऊ, असे rohitpatil म्हणाले. दरम्यान या राड्याप्रकरणी कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यामध्ये दोन्ही गटाकडून फिर्याद दाखल करण्यात आली आहे. पूर्ण तपास करून पुढील कारवाई करण्यात येईल, असे पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील साळुंखे यांनी सांगितले. विधानसभा निवडणुकीदरम्यान आबाकाका गटातील हा संघर्ष आणखी तीव्र होऊ शकतो. याबाबत पोलिसांना विशेष काळजी घ्यावी लागणार आहे. rohitpatil हे आगामी विधानसभा निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत, तर लोकसभेला पराभव झाल्याने विधानसभेची नव्याने तयारी sanjaykakapatil करीत आहेत. SK news Marathi, Kavathemahankal प्रतिनिधी तानाजी शिंगाडे.
कवठे महांकाळमध्ये सध्या नगराध्यक्ष पदाच्या निवडणुका चालू आहेत आणि त्यात आपला कुठेतरी पराभव होतोय की काय या भीतीने माजी खासदार या जिल्ह्याचे जे होते त्यांनी आज सकाळी अचानकपणे जी काही लोक पक्ष म्हणून काम करतायत, जी काही लोक एक संघपणाने आम्ही काम करतोय, त्यातल्या एका व्यक्तीच्या, जे आमचे पदाधिकारी आहेत, या शहराचे माजी उपनगराध्यक्ष आहेत आणि एक प्रतिष्ठित व्यक्ती आहेत, त्यांना अचानकपणाने घरी जाऊन सकाळी 7 वाजता त्यांचा आणि त्यांच्या गुंडांनी त्यांना मारहाण केली आणि मारहाण करत असताना त्यांचे घरचे मग आई असतील, पत्नी असतील, यामध्ये आल्या. आईंना ज्यांचं वय 76 वर्ष आहे त्यांना ढकलण्यात आलं आणि त्यांना ढकलल्यानंतर त्यांना दुखापत झाली. मुलगा मध्ये आला, मुलाला मारण्यात आलं आणि एकूण 10-15 जणांकडून बेदम मारहाण करून तिथून ही मंडळी निघून गेली. आणि त्याच्यानंतर काही प्रमुख पदाधिकाऱ्यांना फोन करून दमदाटीचा प्रयत्न केला, त्यांच्या घरी जाण्याचा प्रयत्न केला आणि हे सगळं अचानक आणि सकाळी घडल्यामुळे अगदी कुणाला माहीत नसल्यामुळे हा सगळा प्रकार घडला. आणि आज याचा निषेध करण्यासाठी ही सगळी मंडळी एकत्र आलेली आहेत. गुन्हे दाखल झाले पाहिजेत ही मागणी घेऊन आम्ही आलेलो आहे. त्या घरासमोर एक CCTV camera होता, त्या CCTV कॅमेरामध्ये संबंधित फुटेज आम्ही पोलिसांना दिलेला आहे आणि या संबंधीचा सगळा गुन्हा दाखल करून घेण्याची प्रक्रिया सध्या चालू आहे. आणि कवठे महांकाळ तालुक्यामध्ये असेल किंवा तासगाव तालुक्यामध्ये असेल अशा पद्धतीच्या वृत्तीचा जाहीर निषेध आम्ही करतोय आणि येणाऱ्या काळात अशा कुठल्याही पद्धतीची वृत्ती खपवून घेणार नाही हा संदेश सुद्धा सर्वसामान्य नागरिकांना आम्हाला द्यायचा आहे. कारण सर्वसामान्य नागरिकाच्या घरापर्यंत जाऊन जर घरातल्या माता भगिनींसह मारहाण होत असेल तर आज tasgaon_kavthemahankaal सुरक्षित आहे की नाही हा प्रश्नचिन्ह आज राज्याच्या गृहमंत्र्यांसमोर निर्माण झालेला आहे. आणि सत्तेचा जो अहंकार आलेला आहे, सत्तेचा जो माज आलेला आहे, तो माज येत्या महिनाभरामध्ये उतरवल्याशिवाय या मतदारसंघातली सुज्ञ जनता स्वस्थ बसणार नाही हा विश्वास मला आपल्याला द्यायचा आहे.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्तानं काल संध्याकाळी, सायंकाळी म्हणजे संध्याकाळी माझ्या PA जो आहे खंडू होवाळे म्हणून, त्या PAला या दोघा तिघांनी थांबवून काल रात्री मारहाण केली. रात्रीची वेळ होती, वाद होऊ नये, भांडण होऊ नये म्हणून PAनं काय रात्री कुणालाही सांगितलं नाही. सकाळी लवकर माझ्याकडे तो आला आणि मला रात्री मारहाण केलेली आहे. आयाज आणि त्याच्याबरोबर दोघ जण होते, त्यामध्ये त्यांनी ते बाळासाहेब पाटलांचं एक नाव घेतलेलं आहे आणि पिंटू कोळेकर अशी तिघं थांबल्यामुळं ह्याला थांबवलं आणि तिथं मारहाण केली. सकाळी मी विचारायला गेलो त्यावेळेला सुद्धा अतिशय अर्वाच्यपणानं मी त्याच्या घरी गेलो. माझ्या PA पर्यंत मारहाण करण्याची मजल जर यांची होत असेल तर ही गोष्ट चांगली नाही.
आणि तो दलित समाजाचा माझा PA आहे, तुला काय विचारायचं असेल ते आम्हाला विचार. त्यावेळी उद्धटपणाची भाषा आली, एकेकाला ताणून मारायची आम्ही सांगितलेलं आव्हान दिलेलं आहे, पुन्हा आज सांगतो. अशा पद्धतीनं पुन्हा अरेरावीची अंगावर येण्याची भाषा ज्यावेळी झाली त्यावेळेला माझ्या बरोबर असणाऱ्या मुलानं त्यांना दोन मुस्काडीत मारले. ही वस्तुस्थिती आहे, नाकारत नाही. आणि रात्री हे प्रकार घडण्याचं कारण रात्री माझ्या PLI मारहाण केलेली आहे. आमची फिर्याद दाखल एक अर्ध्या पाऊण तासात आम्ही करतोय. वाद वाढू नयेत, गावागावात तणाव वाढू नये म्हणून आम्ही त्या गोष्टी पांघरून घालायचा प्रयत्न केला, पण काही भंपक माणसांना हे राजकारण करायची इच्छा होती असं मला दिसतंय. तेव्हा आम्ही या भूमिका निश्चितपणानं आमच्या मांडून पोलीस स्टेशनला आमची फिर्याद दिली जाणार आहे.